सारथी म्हणजे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था. सारथी संस्थेचे मुख्य कार्यालय पुणे येथे असून मराठा कुणबी, कुणबी मराठा या समाजाच्या शैक्षणिक सारथी संस्थेचे मुख्य कार्यालय पुणे येथे असून मराठा कुणबी, कुणबी मराठा या समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक विकासासाठी संस्था नियोजन विभागाच्या अधिपत्याखाली कामकाज करते. सारथी सामाजिक व आर्थिक विकासासाठी संस्था नियोजन विभागाच्या अधिपत्याखाली कामकाज करते. सारथी संस्था अंतर्गत UPSC मोफत प्रशिक्षणासाठी 2020 अनेक विद्यार्थ्यांचे UPSC मोफत प्रशिक्षण निवडून सारथी संस्था अंतर्गत 500 विद्यार्थ्यांना UPSC पूर्व प्रशिक्षणाचे निःशुल्क प्रशिक्षण प्रदान करण्यात आले आहे. तसेच MPSC अंतर्गत मोफत प्रशिक्षण देखील विविध विद्यार्थ्यांना निवड सारथी 2020 मध्ये 70 विद्यार्थ्यांची अंतिम यादीमध्ये निवड झाली होती. यापैकी विविध विद्यार्थ्यांना जिल्हाधिकारी, अनेक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस अधीक्षक अशा विविध क्षेत्रामध्ये सदर विद्यार्थ्यांची निवड झाली. सारथी संस्था अंतर्गत आतापर्यंत 750 विद्यार्थ्यांना MPSC पूर्व परीक्षा शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येते. बँकिंग क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी IBPS प्रशिक्षण करता सारथी संस्थेकडून कोचिंगसाठी विद्यार्थ्यांना 8,000 महिना प्रदान केला जातो. त्याचप्रमाणे दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना परीक्षा 9वी ते 12वी पर्यंतच्या गुणवत्ता विद्यार्थ्यांना सारथीमार्फत शिष्यवृत्ती सन 2021 ते 22 पासून सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 9,600 प्रतिवर्ष 12वीपर्यंत ही शिष्यवृत्ती देण्यात येते. डॉक्टर पंजाबराव देशमुख सारथी उच्च शिक्षण देशांतर्गत शिष्यवृत्ती योजना सारथी संस्था अंतर्गत देशातील नामांकित 200 शैक्षणिक संस्थांमध्ये मराठा कुणबी, कुणबी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येते. सारथी संस्थेमार्फत छत्रपती शिवाजी महाराज ग्रंथाच्या 50,000 प्रती विनामूल्य महाराष्ट्रातील जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती मार्फत व मान्यताप्राप्त माध्यमिक शाळा यांच्यामध्ये व शासकीय ग्रंथालयामध्ये या स्मृती ग्रंथाची मोफत वाटणी करण्यात आली. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज सारखी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम अर्थात CSMS डिप्लोमाच्या अंतर्गत आज आम्ही तुमच्या गावामध्ये सारथी संस्थेची माहिती सांगण्यासाठी आले आहोत. या योजनेअंतर्गत मराठा व मराठा कुणबी समाजातील जवळजवळ 30,000 विद्यार्थ्यांची नोंदणी करून सदर विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणे तालुकास्तरीय विविध प्रशिक्षण केंद्रामध्ये सध्या सुरू आहे. त्याचप्रमाणे योजनेअंतर्गत आज आम्ही तुम्हाला माहिती सांगण्यासाठी आलेलो आहोत. महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन अभ्यासक्रमाच्या 4 मोड्यूलचं प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. प्रशिक्षणाचे कोचिंग शुल्क संपूर्ण सारथी संस्था अदा करत आहे. तुम्हाला देखील या मोफत प्रशिक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही आजच आमच्याशी संपर्क साधून संबंधित विद्यार्थ्यांना नावे आमच्याकडे देऊ शकता. त्याचबरोबर सारथी संस्थेने भविष्यकालीन आराखडा म्हणजे 2030 पर्यंत सारथी संस्थेला कार्य करायचे ते देखील सारखे संस्थेने आजच ठरवून ठेवले आहे. 2030 पर्यंत सारथी संस्थे मराठा, मराठा कुणबी, कुणबी समाजासाठी मोठ्या प्रमाणात जवळजवळ 82 पूरक उद्दिष्टांना कालबद्ध पूर्तता होणे.